इथे एक मला एक गंमत सांगावीशी वाटते, गंमत म्हणूनच घ्यायची हा ती, की काकस्पर्शच्या वेळेला तू मला फोन केला होतास की सुहासताई तुझ्यासाठी एक मस्त रोल आहे, चल. कुठे रोल आहे? अगं आहे छान सिनेमा आहे, मग ते जन्मगाठवरनं आपण करतोय वगैरे. हां हां ते विनयचं नाटक ना, अरे मस्त आहे मस्त आहे. काय आहे शूटिंग कुठे आहे? कोकणात. मी माझ्याकडे पाहिलं, माझं वय काय आहे आत्ता आणि कोकणात शूटिंग. म्हटलं महेश नऊवारी नेसायचं आहे तुम्हाला? हो. म्हटलं नाही मम्मा मला घेऊ नको, मला घेऊ नको. कारण कुंकूमध्ये अडीच वर्ष नऊवारी नेसल्यानंतर मी ठरवलं होतं की यापुढे नऊवारीतला रोल करणार नाही. आणि महेशने त्याच्यात मला काही रागावला नाही, काही नाही त्याच्यात. म्हटलं नाही रे मला भयंकर कंटाळा आलाय नऊवारी.
मेन म्हणजे तिला टक्कल करायचं होतं. मी म्हटलं.
ते टक्कल तुला वेगळं करायची गरजच नव्हतं, अर्धे अर्ध आहेच मला, त्याच्यामुळे तो नव्हता प्रश्न, प्रश्न नऊवारीचा होता.
<laughs>
तुला माहितीये का टक्कल लावलेला रोल मी पहिला अठराव्या वर्षी केलेला आहे. पीडीए मध्ये असताना, प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन भालबा केळकरांची, तिथे माझा पहिला रोल मी जो केला अठराव्या वर्षी, ती विधवा अशी लाल आलवण नेसणारी बाई होती. सती नावाचं नाटक होतं व्यंकटेश माडगुळकरांचं. सो टक्कल लावणं आणि असणं याचा मला काही फरक पडत नाही बरं का, नऊवारी माझा प्रॉब्लेम आणि तो, तो तू सोडवला त्याबद्दल thanks. आता ती काय तू प्रेमळ वगैरे वाटते असं म्हणतात, पण नाही आहे नाही का, मी अशी अशी काही दिसत नाही मी. समजा तो एक सुंदर रोल आहे, एका समजदार आईचा आहे. आणि आता शरद म्हणाला तसं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाची काळजी असते, त्याचं भलं व्हावं हेच त्यांच्या मनात असतं. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? आता ही आई तो इरिटेट होतोय काही वेळेला की तू माझ्या लग्नाचा विषय नको काढूस, पण तरी परत परत ती तेच काढते, कारण तिला माहिती आहे की त्याच्यातच त्याचं भलं होणार आहे म्हणून ती काढते. आता तिचं आजारपण आहे किंवा मुलाबद्दलची रिलेशन आहे, येणाऱ्या मुलीबद्दलची एक अपेक्षा आहे, आशा आहे, या सगळ्याच्या भोवताली ही कॅरेक्टर जाते. आणि मला स्वतःला नेहमी असं वाटतं की एक भूमिका करायची तर ती काहीतरी वेगळी करता आली पाहिजे. मी suhas joshi म्हणून सांगते की मला एकासारख्या एक भूमिका करायला आवडत नाही. आणि त्याच्यामुळे मला महेशने जेव्हा ही गोष्ट सांगितली की हा असा असा रोल आहे तुझा, अरे म्हटलं हा वेगळा आहे की असा बराच वर्षात केलं नाही आहे मी काही. कारण आता खरं सांगायचं, आता अशा समजूतदार आयांचे रोलच लिहिले जात नाहीत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.